मला तर भूकच लागत नाही आणि मी खूप कमी खाते Divya, तरीसुद्धा माझं वजन वाढतंय, माझं मेटाबॉलिझम स्लो झालं आहे असं मला वाटतं. ही कंप्लेंट जवळपास रोज लोक किंवा पेशंट्स आमच्याकडे घेऊन येतात आणि त्याला जे उत्तर देते तेच आज मी तुम्हालासुद्धा देणार आहे. खरं तर भूक लागत नाही हे बॉडी कुठे ना कुठेतरी आपल्याला सिग्नल देते, ओके. आणि आपल्या मेटाबॉलिझममध्ये काही चेंजेस झालेले आहेत, हॉर्मोनल चेंजेस होत आहेत, हे त्याचं एक साईन असतं आणि हे आपल्याला पडताळून पाहणं खूप आवश्यक आहे. जर का तुम्हाला भूक लागत नसेल तर त्यामागे नक्की काय कारण आहे, की स्ट्रेस आहे का, तुमचं इंडायजेशन आहे का, अजून काही हॉर्मोनल चेंजेस आहेत, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पण एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता, जे म्हणजे जेवायच्या आधी एक छोटासा आल्याचा तुकडा खायचा आणि मग जे तुमचं जेवण असेल ते करायचं. याच्यामुळे होतं काय, तर आपलं मेटाबॉलिझम बूस्टअप होण्यासाठी मदत होते आणि जेव्हा मेटाबॉलिझम बूस्ट होतं, आपली पचनक्रिया किंवा जो आपला जठराग्नी आपण ज्याला म्हणतो तो इम्प्रूव्ह होतो आणि त्यामुळे आपलं ओव्हरऑल हेल्थ जे आहे ते सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला आपल्याला नक्की मदत होते. नक्की करून पहा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर ही टिप नक्की शेअर करा आणि खालती कमेंटमध्ये लिहा की तुम्हालासुद्धा भूक न लागणे अशी तक्रार आहे का. धन्यवाद.